तर मग पपिया किती दिल्यास पपिया, कोणा कोणाला दिल्यास पपिया, तू माझ्यासमोर आहेस छपिया. 1.5 वर्षाने बारी करतात मॅडम म्हणतात ऑर्केस्ट्रा करतात की काय करतात. अरे मी तुला ऑर्केस्ट्रा दिसला की बारी दिसली? ही माझी क्वालिटी आहे आणि त्याचे मी पैसे घेते. मी असंच वायफळ बोलायचे पैसे घेत नाही. जे मी क्वालिटी देते त्याचेच पैसे घेणार, उगाच वायफळ बोलणार नाही. त्याच्यानंतर बुवा म्हणतो देवाचं नामस्मरण करायच्या आधीच बुवा काय बोलून गेल्या. अरे तू मला शिकवतोय आता आलेला, हा तुला एवढी इज्जत पण नाही देत तो महाकाळ बुवा समजतोस की काय स्वतःला? हा ते आहेत त्यांच्या जागेवर, आम्ही घासून घासून पुढे आलेलो आहे, तू अजून अंड्यातच आहेस आणि अंड्यातच राहा. मला नाही वाटत तुझ्या ह्या बारी करण्याच्या पद्धतीवरून तू अजून चालशील. कोंबडी तोतल्या बोलतोस इथं. हा बारी करायला आलास की तोतल्या बोलायला आला? बरं त्याच्यानंतर बुवा म्हणतात बाईंच्या पोरी चांगल्या, एवढी नजर बुवा बुवांची घाण. हा एका एकाने काय ते बोला, त्याला पावटा मला सांगणार पोरींकडे नजर. पण ह्या बुवांच्या पोरांना मानलं आम्ही, ती पोरं आहेत म्हणून हा जी बुवा जिवंत आहे. खरं सांगायला गेलं तर अख्ख्या रत्नागिरीमध्ये एक नंबर नाच या बुवाचा आहे असं मी ऐकलं आणि ते मी डोळ्यांनी पाहिलंय. हा नाच आहे म्हणून बुवा तू जिवंत आहेस, नाही तर तुझ्यात काही दम नाही आणि तू तर माझ्यासमोर उभा पण राहायची लायकी नाही. संगीता पांचाळ हे नाव तुझ्यापासून मनात ठासून ठेव, याच्या पुढे बारी करायची नाही की याचा पण विचार कर. त्याच्यानंतर म्हणतो बाईंना, दादा मी जरा 2 मिनिटं बोलते, नंतर काय ते बाईंना पोरी बघून, बाईंच्या पोरी बघून बाईंना मदत करू नका, मला सपोर्ट करा. अरे भीक माग्या, हा शेवटी भीक मागितलीसच ना, ते पब्लिक ठरवेल, रसिक प्रेक्षक ठरवतील. तू स्वतः कशाला भिका मागतो? ही या बुवाची लायकी. माझ्यासमोर मला अजिबात लढायचं नाही. अरे भले भले गार झालेत माझ्यासमोर, तू कुठली झाडकी पत्ती आहे. त्याच्यानंतर बाईंना म्हणतो 2-2 वाजता लागतात त्यांच्यावर का, बारी माझ्यावर आहे ना, मला काय ते बोल, मी तुला एकटी नडायला काफी आहे. त्या वस्तादांची गरज पण नाही, ते त्यांच्या जागेवर खूप मोठे.
आणि मी माझ्या जागेवर मोठी आहे. वस्ताद हे ते गुरुवर्य, माझ्याशी बोल, माझ्याशी लढ, मी तुला उभा फाडू शकते. आणि म्हणतो ते नंतर मी येणारच आहे. राधेचं चोखून बोकून ते तेवढंच तुम्हाला येणार. बाईशी वारी करायची झाली का चोखून फोकून बायकोचं जाऊन चोकायला काय चोखताय ते. आई बहीण म्हणजे काय समजतं?
हे मनीष, थोडं मागव, मला पुढं ढकललं.
सरळ वारी केली की नाही मी? त्याचं उत्तर काय दिलं? गवळण काय गायले बुवा बघितलं? तरी मी बोलले होते ह्या बुवांना शास्त्र काय जमणार नाही, आणि मला म्हणतो पुढच्या बारीत शास्त्र काढून दाखवा म्हणून. तू काय मला शिकवणार? सच्चा गुरुची चेली आहे मी, संगीता पांचाळ. हा बरं, समोरचा माणूस जसं बोलणार तसंच मी बोलणार ना. माझी पहिली बारी मस्त होती की नाही? तू येऊन घाण केलीस, मग आता मी तुझा बेईमानी गिळा काढते बाहेर. मी जसा चाललोय तसं माझ्या मागून या, नाही आलात तर पुढच्या बारीत पिसा लागेल. बुवानी साडी नेसली, पिसा लावून नाही आली, पिसा तुला लावते आता कोंबड्याची, उलट्या कोंबड्याची. त्याच्यानंतर खदलं व्हायला काय, हा मला म्हणतो खदला. आता मला सांगा, हा काय बोलला की बुवा दुसऱ्या वारीत येऊन ह्यांची अर्धा अर्धवट गाणी गातात. अरे मेल्या, त्याच्यानेच मी मोठी झाली आहे, तू काहीतरी द्यायला शिक तोतल्या. आता मी पत्ता करून चालत नाही, नाहीतर नमानच कर तिकडे, शक्ती तुला करू नको या आणि प्या करायला. अरे याचा डांबा आहे काय जागेवर उडवायला? बारी करणार माझी गाणी अर्धवट अर्धवट. त्या बुवांची जशी घाण काढते ना तशी तुझी पण काढणार. तू पुढच्या वेळेस बारी घेताना माझ्यावर विचार करशील. चला घेऊया गाणी, नंतर आपण लक्ष देऊया बुवांकडे. पूजा कन्स्ट्रक्शन यांच्याकडून वारी घरसून करा यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं नाच मंडळ आभारी आहे. बुवाचा प्रश्न, याला काटबीट काय मी देणार नाही, कारण ह्याला मी तेवढं महत्व देत नाही. बुवाच्या प्रश्नाकडे येते. बुवाने प्रश्न असा केलाय की रिद्धी सिद्धीचे माहेर कोणते? आता कुठली रिद्धी सिद्धी बाबा? हा एक आता ह्याच्या घरात जर कोण असेल तर मला माहित नाही हो. आता तिचं माहेर मी कशाला शोधायला जाऊ?
परंतु एक सांगते, पुराणात अशा भरपूर रीती सिद्धी होत्या स्त्रिया. आता त्यातली कुठली? आज तुझा तू प्रश्नच अर्धवट मला दिलास आहेस, अर्धवट डोक्याच्या, आणि इथं येऊन बारी करायला आलाय. हा, त्या आधी प्रश्न व्यवस्थित मुळात सुधरवा आणि मग माझ्याकडे प्रश्न घेऊन या बुवा. बारीला सुरुवात करते, गाण्यातून यांची कशी पिसा काढते बघा. जिथं तिथं चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या डिमांड आली. अरे पंचांग तुझं इथं चालायचं नाही, माझ्या समोर नको ते बोलायचं नाही. आता जाग्यावरून तू हालायचं नाही, भलत्याच नशेत डोलायचं नाही. ए दोषा तुझा वाजवते मी ताशा, ए दोषा तुझी उतरवते मी नशा. घेऊन विडा तू आलाय, आता तू कामातून गेलाय. त्यांनी तुला पाठवून दिलाय, इथंच घोटाळा झालाय. हे घेऊन विडा तू आलाय, आता तू कामातून गेलाय. त्यांनी तुला पाठवून दिलाय, इथंच घोटाळा झालाय. दोषा ये दोषा तुझी करणार आहे दशा. दोषा तुझी उतरवते मी नशा.
आहे, वरून खालून तुला तासणार आहे. हे गाव तुझा इथं फसणार आहे, साऱ्या लोकांना तो दिसणार आहे. गाव सारा तुला रे हसणार आहे, वरून खालून तुला तासणार आहे. जोशा ए बब्या जोशा, आता गुंडा तुझा गाशा जोशा, तुझे उतरवते मी. कोणाचं वाईट करायचं नाही आणि खाऊन तिळा करायचं नाही आणि शिवशाहीला हरायचं नाही, संगीताला रंग हा भरायचा नाही. जोशा जोशा, थोडा मोहराया पाशा, हे जोशा, तुझी उतरवते मी नशा. बुवा म्हणाले बाई दुसऱ्या बारीत येतात, नॉनस्टॉप गाणी गाऊन जातात, ती माझी स्टाईल आहे आणि ती म्हणू की नको ते तुम्ही सांगायचंय. म्हणू की नको, मोठ्या आवाज आला पाहिजे, कारण ह्या बुवांची मिसा काढायला तोच शॉक लागतो मला, बरोबर आहे की नाही? आणि तो आता ऐकायचा आहे आणि त्याची मजा घ्यायची आहे. बुवा वाईट काही वाटून घ्यायचं नाही, एक मनोरंजनात्मक असे विषय आहेत काल्पनिक. के पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारुला, ए पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारुला. मला खरं तर लाज वाटते आज दिवाळीच्या दिवशी हे विषय बोलायला, पण हे बुवाने भाग पाडले म्हणून बोलते हो. के ठोका रे ठोका रे ठोका रे ठोका या भित्र्याला, ए ठोका रे ठोका रे ठोका रे ठोका या भित्र्याला, या उन्हाड कुत्र्याला, या उन्हाड कुत्र्याला, या वाटेवर मुत्र्याला, या उन्हाड कुत्र्याला, या वाटेवर मुत्र्याला.
मर्द उसे कहा जाता है जिसका सीना फौलादी है, मर्द उसे कहा जाता है जिसका सीना फौलादी है, और जो माँ बहन की इज्जत ना करे वो साला हिजड़े की औलाद है. म्हणून काय म्हणायचंय बघा, के कामावर जायला उशीर व्हायला, आपलंच बाळ फासून तोंडाला काळ, हे आपलंच बाळ फासून तोंडाला काळ, नाही अकल या भाड्याला, नाही अकल या भाड्याला, सांगू कसं आई जा वाड्याला, नाही अकल या भाड्याला, सांगू कसं आई जा वाड्याला. के करू नका घाई सोडणार नाही बुवा असंच जाणार का, हे करू नका घाई सोडणार नाही बुवा असंच जाणार का, हे लई नाही मोठा हाय लई छोटा, माझा कोल्ड्रिंकची बॉटल माझ्या तोंडात घेणार का, हे लई नाही मोठा हाय लई छोटा. आता मासेमारी करायला जातो, त्याला काय बोलतात? गळ टाकायला जातो, बरोबर ना? राजा राणीच्या जोडीला खास माझी ही माडीला, मन मुठीस धरून मजा येते हलवायला, मन मुठी जरा मागे बघू का, चालेल ना? चालेल ना? मन मुठीस धरून मजा येते हलवायला.
रोज सकाळ संध्याकाळी बुवा जातोय गळवायला. रात्री टाईट झाल्यावर बुवा पिळतोय मिशीला. बुवा मिशी आहे, आहे, आहे की नाही? आहे की नाही? नाही आहे. आणि यांना मर्द आहे की नाही? हा? रात्री टाईट झाल्यावर ज्यांना शास्त्र हवं त्यांनी नाराज होऊ नका, कारण मी बाई आहे, मी सहन करू शकत नाही. इथे येईपर्यंत माझी वर्षाची मुलगी आज त्या रूम मध्ये रडत असेल आणि मी आज इथे वारी करते तुमच्यासाठी. आणि जर मला एवढं ऐकून घ्यावं लागत असेल तर मला प्रत्युत्तर करणं भाग आहे, बरोबर आहे की नाही? रात्री टाईट झाल्यावर हा बुवा पिळतोय मिशीला, रोज झोपतोय कुशीला, रोज झोपतोय कुशीला, आता होल पडतोय उशीला. आता दापोली स्टेशन, बुवांची गाडी आली दापोली स्टेशनला. दापोली डेपो, हा डेपो, दापोली डेपोला गाडी आली, तिथं उतराया बुवाची धांदल झाली. या दापोली डेपोला गाडी आली, तिथं उतराया बुवाची धांदल झाली. आणि तिथं भैयानं लफडा केला हो केला. व्यवस्थित दिसतंय ना? हा? अरे तुला बोलते, चांगली शूटिंग कर. ते दापोली डेपोला गाडी आली, तिथं उतराया बुवाची धांदल झाली, तिथं भैयानं लफडा केला हो केला. पप्प्या बुवाच्या ओझ्यात भैयाचा सामान गेला. ओझ्यात भैया.
ये बोला बोला सांगड्याला, दांड कसा गाजतोय, दांड कसा गाजतोय, हे बघा बघा कसं गुबू गुबू वाजतय. असा आवाज आहे का? आहे का आवाज? बुवा, मी फक्त शक्ती तुला नाही करत, मी फक्त नमन नाही करत, मी कलाकार आहे, मी ऑलराऊंडर आहे आणि मी फ्रीलान्स शो करते. लावणीचे असू दे, तमाशाचे असू दे, शक्तितुरा असू दे, नमन असू दे, आमचं डबल बारी असू दे, गावची आमची सात सुतारांची मालवणी डबल बारी असू दे, हे सगळं करते मी. तुझ्याने नीट एक साधा शक्तितुरा होत नाही. अहो सांगा तरी तुम्ही आला, हे सांगा तरी तुम्ही आला. आता हल्ली मोबाईलचं युग लय आलंय, बरोबर आहे ना? जो तो आपला मोबाईल मध्ये, म्हणून काय म्हणायचं बघा. अहो सांगा तरी तुम्ही आला, जेव्हा तेव्हा खोलतोय, जेव्हा तेव्हा खोलतोय. हा बघा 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 कोपऱ्यात HI घालतोय. बघा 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 कोपऱ्यात HI. हे तंटा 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 करू नाही तंटा, हे तंटा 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 करू नाही तंटा. आता माझ्या पर्सनल विषयावर गेले, गुरुवर गेले, माझ्या वस्तादांवर गेले, म्हणून बोलते हो. यांच्या भावाचं नाव काय? बबलू. बबलू. हे तंटा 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 करू नाही तंटा, हे तंटा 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 करू नाही तंटा. या बबलू बुवान दिला हातात याच्या घंटा, या बबलू बुवान दिला हातात याच्या. प्रथमेश श्रीधर सुतार विनायक, प्रथमेश श्रीधर सुतार यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक, तसेच विनायक कांबळेकर राम नाईक पालघर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक, तसेच नानू गुजरकडून 100 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. म्हणून आज शास्त्राने भांडू के shaktitura म्हणून आज शास्त्राने भांडू, आणि विषय सोडून गायलास तर तुला म्हणतील गांडू. के भात टाकून गाड्या कोंडा नको कांडू, के भात टाकून गाड्या कोंडा नको कांडू, आणि शाहीर संगीता म्हणे पाहिजे ते जातीचे, नाही जमणार आंडू निवांडू. म्हणून काय म्हणायचं बघा, अहो जाईल किल्ला ऐका ना सल्ला, के जाईल किल्ला ऐका ना सल्ला, आता माग पुढे बघून करणार काय, आज एक एक याच्यावर चढायचं हाय, आज एक एक याच्यावर चढायचं हाय, आणि चढून माझं मोडायचं हाय, आज एक एक याच्यावर चढायचं हाय, आणि चढून माझं.
ये युगाचे झाले घनघोर, सर्वांनी लावला.